26 बीड. माझी निवडणुकीची तयारी पाचही वर्ष चालू असते, बजरंग सोनवणेंना बीडमधून उमेदवारी मिळाल्यानंतर पंकजा मुंडेंची पहिली प्रतिक्रिया. राज्याच्या राजकारणात महत्त्वाचा जिल्हा समजला जाणाऱ्या बीड लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीने शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. बजरंग सोनवणेंना उमेदवारी जाहीर होताच पंकजा मुंडेंची पहिली प्रतिक्रिया देखील समोर आलेली आहे. बीडची जनता फार सुज्ञ असून बजरंग सोनवणे यांना तिकीट जाहीर झाले असेल तर त्यांना शुभेच्छा, असं पंकजा मुंडे म्हणाले आहेत. तर ज्योती मेटे यांचा पत्ता कट झाल्याने यावर देखील पंकजा मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बजरंग सोनवणे यांच्या उमेदवारीवर बोलताना पंकजा मुंडे म्हणाले की त्यांना तिकीट जाहीर झाले असेल तर त्यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा. माझी निवडणुकीची तयारी नुसती निवडणूक जाहीर झाल्यावर सुरू होत नाही, पाचही वर्ष चालू असते. ज्या पद्धतीचा संपर्क, ज्या पद्धतीचं काम, ज्या पद्धतीने समाजाच्या हाती कामी येणार आहे, प्रीतमताईसुद्धा फिरत होत्या, काम करत आहेत, असं पंकजा मुंडे म्हणाल्या आहेत.
हे पहा, मी उमेदवार समोरचा कोणी असो, निवडणूक तेवढ्याच गांभीर्याने घेतली पाहिजे असं माझं मत आहे. अत्यंत नम्रपणे मतदारांना आव्हान केलं पाहिजे. आपण जिल्ह्यासाठी काय केलं आणि काय करू शकतो हे मतदारांना आपण दाखवून दिलं पाहिजे. माझी केस अशी आहे की मी मतदारांना मतं मागायला जात असताना मला मतदार विचारतच नाही की तुम्हाला आम्ही मतदान का द्यावं. ते उलट मला सांगतात की तुमच्या रस्त्यावरूनच ताई तुम्ही आलात, हे बाजूचं जे आहे योजना तुम्ही दिली, ही इमारत तुम्ही दिली, ही योजना, नळ योजना, पाणी, हे सर्व मतदार बोलून दाखवत आहेत. त्यामुळे मला वाटतं की हे एक अभूतपूर्व माझ्यासाठी अनुभव आहे.
पण ही फक्त विकासावर निवडणूक जाईल असं वाटतं का तुम्हाला? कारण मागच्या आठवडाभरात ज्या घटना समोर येत आहेत त्या
ही निवडणूक विकासावरच जावी असं मला वाटतं, कारण बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये ही संधी बीड जिल्ह्याला आलेली आहे. मागच्या काही काळात जिल्ह्याने अनुभवलं आहे की सत्ता जेव्हा नव्हती काही काळ, तेव्हा जिल्ह्याने अनुभवलं आहे की काय अडचणी असतात. आज शेतकरी मला बोलतो तर तो शेतकरी म्हणून बोलतो, तो कोणत्या जातीचा व्यक्ती म्हणून बोलत नाही की ताई विमा नाही आहे. आता मला फोन आला आत्ताच एका शेतकऱ्याचा की ताई माझं अनुदान माजलगावमध्ये अजून वर्ग नाही झालेला आहे. या गोष्टी पंकजाताई जेव्हा काम करत होत्या किंवा संवैधानिक पदावरून काम करत होत्या तेव्हा जलद गतीने आणि सर्वांच्या हिताच्या होत होत्या. रस्ते, महामार्ग, वेगवेगळ्या योजना हे बघितले असताना परत बीड जिल्ह्याला अशी संधी येणार नाही. त्यामुळं बीड जिल्हा या संधीचा पुरेपूर उपयोग करून घेईल बीड जिल्ह्याच्या उन्नतीसाठी, बीड जिल्ह्याच्या विकासासाठी, याचा मला विश्वास आहे.
शिवसंग्राम पक्ष हा आपला युतीतला पक्ष आहे असं यापूर्वी सुद्धा आपण सांगितलं. अनेक वेळा सभाची सुरुवात करत असताना विनायक मेटे यांचं नाव सुद्धा घेतलं तुम्ही, पण त्यांच्या सुवेद पत्नी या सुद्धा लोकसभा निवडणुकी लढण्याच्या विचारावर ठाम आहेत.
हे पहा, मी असं कुठेतरी पाहिलं स्टेटमेंट, आता मोबाईलवर आजकाल लगेच येतात, तर मी पाहिलं की त्या असं म्हणाल्या की त्यांना लोकसभा लढवायचीच आहे, चिन्ह कोणाचंही असेल तर, असं त्यांचं मी स्टेटमेंट पाहिलं. आणि हा लोकशाहीने त्यांना दिलेला अधिकार आहे की ते मित्रपक्षात असतील तर त्यांची भूमिका राज्यभर वेगळी जाण्याची आहे का फक्त बीड जिल्ह्यातच वेगळी जाण्याची आहे, आणि ती का आहे हे त्यांना सुद्धा जनतेला पटवून द्यावं लागेल की असं का.
Bureau report, SBN Marathi, Beed.